शाळा चालू झाली, आज पहिला दिवस, बरोबर? मग मला सांगा, सुट्टीत तुम्ही काय केलं? काय म्हणालात? मी काय केलं? अच्छा, ठीक आहे. ही सुट्टी माझी यावर्षी खूप वेगळी ठरली, आगळी वेगळी ठरली आणि अविस्मरणीय ठरली. या सुट्टीमध्ये मला प्राणी जगात जा जाता आलं, मला जंगल सफारी करता आली. पेंचच्या अभयारण्यामध्ये मी गेले होते, जे मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यामध्ये आहे. तर तिथे मला प्रत्यक्ष वाघ बघायला मिळाले. आणि सुरुवातीला वाघांची भीती वाटायची की अरे वाघ माणसांवर हल्ला करतो वगैरे, असं सुरुवातीला वाटायचं. पण जेव्हा पूर्ण दोन दिवस आम्ही त्या जंगलामध्ये होतो तेव्हा तिथे कळालं की वाघ आपल्यावर हल्ला करतच नाही. एखादा पाहुणा आपल्या घरी आला तर आपण त्याला एखादा दोन दोन दिवस त्याचं सगळं पाहुणचार करतो, पण त्याने जर आपलं घर बळकावलं तर आपण त्या पाहुण्याला ठेवतो का आपल्याकडे? नाही ठेवत. तसंच वाघाचं आहे, त्याचं घर हे जंगल आहे आणि आपण आपल्या गरजांसाठी जंगल तोड केली, बरोबर? आणि त्याच्यामुळे त्याच्या घरामध्ये शिरकाव केला. तो एखाद दोन दिवस समजा आपल्याला काही जंगली वनस्पती आणायची तो येऊ देईल आपल्याला, पण तुम्ही रोज जाऊन जर त्याचा निवारा नष्ट केला, त्याला डिस्टर्ब केलं त्याच्या घरामध्ये जाऊन, तर तो आपल्याला ठेवेल नाही.
नाही.
मग हे मला तिथे जंगलात गेल्यावर कळालं की आपण जर त्याला डिस्टर्ब केलं नाही, त्याला त्रास दिला नाही, तर तो आपल्याला त्रास देत नाही.
नाही.
तर माझा हा अतिशय अविस्मरणीय अनुभव होता या वर्षीच्या सुट्टीतला आगळा वेगळा. आता मला सांगा, तुम्ही काय नवीन बघितलं सुट्टीमध्ये? तयार सगळे? प्रत्येकाला तीस सेकंद वेळ मिळणार आहे आणि तीस सेकंदामध्ये या सुट्टीमध्ये तुम्ही नवीन काय शिकलात आणि वेगळी कशी सुट्टी झाली हे शिका सांगायचं प्रत्येकाने. सगळ्यात प्रथम कोण सांगणार? मी सुरुवात माझ्यापासून केली म्हटल्यावर कुणीतरी प्रत्येकाने तयार व्हायलाच पाहिजे ना. कोण सांगतंय? ओके, चलो. येस.
मॅडम, मी सुट्ट्यांमध्ये माझ्या काकाकडे गेले होते. माझे काका दौंडला राहतात. तिथं काकीनी मी क असं केंद्रात जायला नको नको म्हणायचे, तर काकीने मला नेलं आणि तिथं नेऊन तिथं आरतीला वगैरे बसवलं.
हां
त्याच्यानंतर तिथून तिथून आहे ना तिथून आहे ना मला आहे ना पर्जन्यसूक्त वाचता येत नव्हतं.
हां
तिथून ते शिकवलं गेलं, ते वाचता येतं आहे आता.
Very good, clap for her. आपलं नाव नाव सांगायचं. हां, कोण सांगतंय? गायत्रीनी सुरुवात केली, छान. प्रतीक, नवीन काय शिकलं कोण सांगतंय पटकन? हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चल प्रतीक. हां चल. हा हो, नाही, सांग सांग. नवीन काय शिकलं? शेतीमधलं काम शिकला ना? काय शिकला? पूर्ण नाव सांग आधी, नाव सांग. हां, प्रतीक गंगाधर आमले. काय नवीन सुट्टीमध्ये काय शिकला सांग बरं. मातीतलं काहीतरी म्हटले ना मुलं, काय शिकला?
आ, आ, काय शेतीमधलं? अरे वा, काय शिकला? अरे वा, किती छान. गाय पाणवल्या, पिळवल्या. अरे वा, मग ही पण नवीन गोष्ट शिकलं ना? अभिनंदन त्याचं, त्यांनी नवीन गोष्ट शिकली. आता कोण सांगतंय आणखी? हा चल सांग, नाव सांग.
मॅडम, मी सुट्टीमध्ये मामाच्या गावाला गेलो. मामाच्या.
नाव वेदिका पोपसे. मी माझ्या बहिणीच्या घरी गेले, ते स्कूटी शिकले.
अरे बापरे. आणखी कोण सांगतंय? दिव्या.
माझे नाव दिव्या पिंपळे. मी माझ्या आत्याच्या घरी गेलते. तिथं मी ना साडी विणायचे शिकले. त्यांच्या घरी पण मशीन आहे साडी विणायचं. मी तिथं साडी विणायचं शिकले. आत्याने मला दो दोरे कसे लावायचे, डिझाईन कशी विणायची ते पण शिकवले.
अरे वा, उद्याची हातविणकर. Very good. कोण सांगतं आणखी? चला,
मॅडम, मी अनुष्का विठ्ठल मांजरे.
नाव सांग आधी. हां.
मॅडम, मी कोणाच्या गावाला नाही गेले.
हां.
मी माझ्या मामाच्या गावाकडे सुद्धा वळून पाहिलं नाही.
हां.
माझ्या मामा मला घ्यायला सुद्धा आले नाही.
हां.
म्हणजे घरच्या घरी माझ्या मम्मीनं आता तुमच्या ब्लाऊजवर कशी डिझाईन आहे, माझ्या मम्मी डोक्यात घाला होती.
हां. हां.
माझ्या मम्मीने मला ती सुई कशी धरायची, ते विणायचं कसं, गाठा कशी मारायची आणि ते शिकवलं.
हां. हां.
अर्ध राहिले राहिले, अर्ध पूर्ण करायचे. माझ्या मम्मी आता शाळा चालू झाली, शाळा सुटल्यावर सांगन म्हणे. मग आता काम झालं का मग तेच करीत राहायचं आम्ही शाळा सुटली.
वा, छान. सुट्टीचा छान उपयोग केला, नवीन शिकली. किती छान, किती छान. Very good. अनुष्कासाठी थ्री क्लॅप. हा, हात वर कुणाचा येतोय आता? हा हा, तन्वी बोला.
माझे नाव तन्वी संदीप पोखरे.
हम्म.
मी मामाच्या घरी गेलते आणि ना तिथे मला मॅडम दुसऱ्यांनी घ्या.
हम्म. <laughs> काय तिथे काय शिकली सांग सांग.
अ, मला ना गणेश स्तोत्र येत नव्हतं, मग ते शिकले.
हा हा, अच्छा. हं. अरे वा, म्हणून दाखवशील का आम्हाला? हं, म्हण बरं.
थोडंसं.
हो, थोडंसं एक दोन ओळी म्हटल्या तरी चालते. हो.
श्री गणेशाय नमः. नारद
नारद उवाच.
नारद उवाच प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्रं विनायकं भक्तवा स्मरे नित्य.